या कट्ट्या गावाची शान देवा तुझं देऊळ, या कट्ट्या गावाची शान देवा तुझं देऊळ, आम्हा कट्टेकरांचा मान देवा तुझा देऊळ. बोला. आम्हा कट्टेकरांचा मान देवा तुझा देऊळ. बोला. या कट्ट्या गावाची शान देवा तुझं देऊळ, या कट्ट्या गावाची शान देवा तुझं देऊळ, आम्हा कट्टेकरांचा मान देवा तुझा देऊळ.
अ, कसे आहेत मित्रांनो, मजेत ना? आपल्या devachagaddevgad या YouTube चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण जाणार आहोत, अ, कट्ट्या येथील श्री vitthalrakhumai मंदिरमध्ये आणि या ठिकाणी संध्याकाळची जी sanjarti होते आणि हरिनाम सप्ताह चालू आहे, त्यानिमित्त sanjarti आपण अ, पाहूया. sanjarti झाल्यानंतर अ, मित्रांनो थेट आपण अ, देऊळवाडीचा जो para असणार आहे आज, अ, रात्रीचा संध्याकाळचा तो पाहूया. आणि त्यानंतर अ, सर्व मिक्सच असतात त्यामध्ये. अ, आरती झाल्यानंतर सर्व सहभागी होतात त्या पाऱ्यामध्ये. आणि para कसा होईल नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा. चॅनल नवीन असेल नक्की सबस्क्राईब करा. बाजूचा बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशन ऑल करायला विसरू नका. चला जाऊया थेट अ, कट्ट्या गावच्या श्री vitthalrakhumai मंदिरमध्ये आणि sanjarti पाहूया आणि para.
सुंदर सिंदुराची कंठी धरले माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव देव जय देव जय मंगलमूर्ती होती मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्ना खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, मुकुट शोभतो बरा, तुळस नदी लोपुरे चरणी घालुया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती होती मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. लंबोदर पीतांबर जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. हे आमच्या साथीसाठी आहेत आणि आमचे तरुण तडफदार कर्तव्यदक्ष पखवाज वादक आणि संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्यांचं नाव आहे असे दोन दोन रिक्षांचे मालक श्री शुभम डी प्रभू हे आमच्या पखवाज साथीसाठी आहे. आणि आता आपण छानपैकी सुंदर रंगीत para करायचा आहे, घाई करायची नाही, सर्वांनी गाणं म्हणायचंय माझ्या मागून. प्रार्थना म्हणूया. आ आ आ सदा सर्वदा योग तुझा घडावा, सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता,
काजूनगरी भजन मंडळ यांनी महिला मंडळ यांनी या ठिकाणी पहिल्यांदा प्रसाद महाप्रसाद घ्यायचा आहे.
उपेक्षू नको गुणवंता अनंता,
त्यांना पहिल्यांदा आपण साधूंना जेवण देणार आहोत. कृपया ही सूचना काटेकोरपणे पाळावी.
रघुनायका मागणे आता,
काकानगरी भजन मंडळ यांनी पहिल्यांदा महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. कृपया आपल्या लोकांनी त्यांना सहकार्य करायचं आहे.
रघुनायका हा रघुनायका मागणे हेची आता. पुंडलिक वरदाय श्री ज्ञानदेव बोलानाधी सिद्ध पंढरपूरवासी कट्टावासी श्री पंढरीनाथ वक्रतुंड गणपती गजानन श्री स्वामी समर्थ श्री मांडकरी देव ज्ञानराज ज्ञानेश्वर जगद्गुरु संत तुकाराम श्री आई गिरबाई देवी, पावनाई देवी, भैराई देवी, कवळाई देवी, भराडी देवी, भद्रकाली, हरी हर. नौजवान सेवा मंडळ देऊळवाडी तुझा. जय जय राम कृष्ण हरी मुकुंद मुरारी गोवर्धन गिरिधारी. जय जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी. जय राम कृष्ण हरी मुकुंद मुरारी गोवर्धन गिरिधारी. जय राम कृष्ण हरी. हा बोला. जय राम कृष्ण हरी मुकुंद मुरारी गोवर्धन गिरिधारी. जय राम कृष्ण हरी. बोला.
जय राम कृष्ण हरी मुकुंद मुरारी गोवर्धन गिरिधारी जय राम कृष्ण हरी. जय हा आवाज गिरिधारी. जय राम कृष्ण हरी मुकुंद मुरारी गोवर्धन गिरिधारी जय राम कृष्ण हरी. हा जय मुरारी राम हरी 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 जय राम कृष्ण हरी मुकुंद मुरारी गोवर्धन गिरिधारी जय राम कृष्ण हरी हरी. आ जय राम कृष्ण जय राम कृष्ण हरी गोवर्धन गिरिधारी जय राम कृष्ण हरी जय आ जय राम कृष्ण हरी मुकुंद मुरारी गोवर्धन गिरिधारी जय राम कृष्ण हरी जय राम कृष्ण हरी. आ जय राम कृष्ण हरी. आ जय राम कृष्ण हरी.
जय राम कृष्ण हरी मुकुंद मुरारी गोवर्धन गिरिधारी. जय राम कृष्ण हरी कृष्ण हरी. जय राम कृष्ण राधा कृष्ण गोपाल बजरंग. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग, हर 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 महादेव. जय राम कृष्ण हरी मुकुंद मुरारी गोवर्धन गिरिधारी. जय जय राम कृष्ण हरी. हे आठशे खिडक्या नऊशे दार, हा कोण्या वाटन बांधली किनार. हरी कशी केली ठुमकत नार, कोण्या वाटन बांधली किनार. हे आठशे खिडक्या नऊशे दार, कोण्या वाटन बांधली किनार. जेजुरीचा खंडेराया जागराला या, हे जेजुरीचा खंडेराया जागराला या. आ पळसरणीच्या भैरी देवा जागराला या. आवाज आवाज. पळसरणीचा भैरी देवा जागराला या.
आवाईच्या तू गणराया जागराला या. अरे वाईच्या तू गणराया जागराला या. आणि कट्ट्यावरच्या विठुराया समत्याला या या या. हे कट्ट्यावरच्या विठुराया समत्याला आमच्या या या. आणि कट्ट्या गावचा मांडकरी देवा समत्याला तू या या. हे कट्ट्या गावचा मांडकरी देवा समत्याला आमच्या या या. बोला. हे दुरी खडा माथ चौघडा माथ चौघडा धरती आली कड गड दुरी कली कड. हे दुरी गडा माथ चौघडा माथ चौघडा गड गे दुरी आली कड गड दुरी आली कड. रूप दाऊनी बानू गेली स्वारी देवाची येडी झाली. रूप रूप दाऊनी बानू गेली देवी येड्याची येडी झाली. बानुबाईचा याड लागलं मल्हारी देव मल्हारी हा. अरे बानुबाईच याड लागलं मल्हारी देव मल्हारी हा. आणि विसरून गेला पुण्या गावाला मल्हारी देव मल्हारी हा.
आणि फिरून गेलं पुण्या गावाला मल्हारी देव मल्हारी. हा येळकोटी येळकोटी जय मल्हारी, आहा येळकोटी जय. देव पावलाय, अरे देव पावलाय, देवाला आंघोळ घालतान मल्हारी, देवाला आंघोळ घालतान मल्हारी. अरे देवाची माझ्या सोन्याची जेजुरी, अरे देवाची माझ्या सोनेरी पंढरी. देव पावलाय देव माझा मल्हारी, हे देव पावलाय देव माझा मल्हारी. अरे देवाला कपडे घालतान मल्हारी, हे देवाला कपडे घालतान मल्हारी, आ देवाला आंघोळ घालतान मल्हारी. अरे देवाला आंघोळ घालतान मल्हारी. गणा धावरे गणा पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला गणा धावरे गणा पावरे, गणा धावरे गणा पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, दर्शन आम्हाला लावरे. तुझ्या कृपेची छाया असू दे, ध्यानी मनी नाव तुझा असू दे. तुझ्या कृपेची छाया असू दे, ध्यानी मनी नाव तुझा असू दे. माझी वादळात सापडली नाव रे, तिला किनारी आण तू धावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला लाव रे गणा. बोला बोला पंढरीनाथ महाराज, हे राधा कृष्ण गोपाल कृष्ण महाराज. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग. हा बोला बोला पंढरीनाथ. देऊळवाडीचा या कट्ट्या गावाची शान देवा तुझं देऊळ, या कट्ट्या गावाची शान देवा तुझं देऊळ, आम्हा कट्टेकरांचा मान देवा तुझा देऊळ. बोला आम्हा कट्टेकरांचा मान देवा तुझा. हा बोला. आ या कट्ट्या गावाची शान देवा तुझं देऊळ, या कट्ट्या गावाची शान देवा तुझं देऊळ, आम्हा कट्टेकरांचा मान देवा तुझा देऊळ, आम्हा कट्टेकरांचा मान देवा तुझा देऊळ. पंढरीचा राजा तू पंढरपुराहून आला तू, हा हे पंढरीचा राजा तू पंढरपुराहून आला तू, हे भक्तजनांचा उद्धार कराया देवा निघाला तू. हे भक्तजनांचा उद्धार कराया देवा निघाला तू. अरे तुम तुम्हाला हरिनाम गजरी, तुम तुम्हाला हरिनाम गजरी रे, आम्ही लाल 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 या कट्ट्या गावाची शान देवा तुझा देऊळ, देवा तुझा देऊळ, आम्हा कट्टेकरांचा मान देवा तुझा देऊळ. गरीब असो वा श्रीमंत येतो तुला रे शरण. गरीब असो वा गरीब असो वा श्रीमंत येतो तुला रे शरण. आमुखी असो वा संकटी सांगतो तुला गाऱ्हाण. सुखी असो वा संकटी सांगतो तुला गाऱ्हाण. सुखी असो वा इथे भक्ताचे समाधान देवा तुझे देऊळ. आम्हा कट्टेकरांचा, आम्हा कट्टेकरांचा मान देवा तुझा देऊळ. आम्हा कट्टेकरांचा मान देवा या कट्ट्या गावाची शान देवा तुझा. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग. जय शिवाजी, अरे जय शिवाजी, जय भवानी.
जय भवानी, जय भवानी. देऊळवाडीचा, अरे देऊळवाडीचा, बोला बोला पंढरीनाथ महाराज, जय राधा कृष्ण गोपाल कृष्ण. विठ्ठले रखुमाई सावळे, विठ्ठले रखुमा, विठ्ठले रखुमाई सावळे, विठ्ठले रखुमा. आ विठ्ठले रखुमाई सावळे, विठ्ठले रखुमा, विठ्ठले रखुमाई सावळे, विठ्ठले रखुमा.
अ, तर मित्रांनो, आपण sanjarti पाहिली आणि para पण अ, व्यवस्थितरित्या पास झाला. थोडाफार अ, कट्टे गावचा पण उल्लेख केलेला आहे, तोही तुम्ही पहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि हे अ, आपले सप्त्याचा शेवटचा पार्ट होता, तो तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटणार आहे. चला.